नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान विधानसभा निवडणुकीत सपाटून मार खाल्ल्यानंतर महाविकास आघाडीचे आमदारच नव्हे तर खासदारांमध्ये अस्वस्थता आहे. त्यातील काही जण अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करण्याच्या तयारीत आहेत. त्यामुळे महायुती ऑपरेशन वॉचच्या तयारीत असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. यावरून राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी चांगलंच सुनावलं आहे. महाराष्ट्रात एवढे बहुमत मिळालं आहे तरीही त्यांची भूक संपली नाही, ते काहीही करू शकतात, अशी टीका जयंत पाटील यांनी महायुतीवर केली आहे. ते दिल्लीत प्रसारमाध्यमांशी संवाद साधत होते. शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे आमदार आणि खासदार हे महायुतीच्या संपर्कात आहेत, असं भाजपचे आमदार प्रवीण दरेकर यांनी नुकतंच सांगितलं आहे. काही दिवसांपूर्वी अजितदादांच्या राष्ट्रवादीचे आमदार अनिल पाटील यांनी शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे आमदार संपर्कात असल्याचा दावा केला होता. खासदार आणि आमदार महायुतीच्या संपर्कात असल्याच्या दाव्याबद्दल दिल्लीत प्रसारमाध्यमांनी जयंत पाटील यांना विचारल्यावर ते म्हणाले की, महाराष्ट्रात महायुतीला बहुमत मिळालं आहे तरीही त्यांची भूक संपत नाही, त्यामुळे ते काही करू शकतात. सर्वोच्च न्यायालयात आमदार अपात्र प्रकरणात आमची बाजू ऐकण्यात आली नाही, आम्हाला न्याय मिळाला नाही. मागची विधानसभा विसर्जित झाली तरी निकाल मिळाला नाही, त्यामुळे काही करण्याचं धाडस त्यांच्यात आहे. पण आमचे दहा आमदार आणि आठ खासदार शरद पवार यांच्या मागे एकसंघपणे उभे आहेत, असं जयंत पाटील यांनी यावेळी सांगितलं आहे. दरम्यान मिळालेल्या माहितीनुसार ज्या मतदारसंघात शरद पवार गटाचे खासदार आहेत तेथे बहुसंख्येने महायुतीचे आमदार निवडून आले आहेत. केंद्रात राज्यात महायुतीचे सरकार आहे, त्यामुळे खासदार म्हणून मतदारसंघात फारशी कामे करता येणार नाहीत. निधीच मिळणार नसेल तर खासदारपदाचा काही उपयोग होणार नाही, अशी त्यांची भावना होत आहे. पण या खासदारांना भाजपकडे खेचण्याऐवजी अजित पवारांच्या राष्ट्रवादीत पाठवायची अशी व्यूहरचना होत आहे. त्यामुळे कायदेशीर अडचण येणार नाही. स्वगृही परतलो असा दावा या खासदारांना करता येणार आहे. दुसरीकडे भाजपालाही केंद्रातील सरकार स्थिरस्थावर करण्यासाठी खासदारांची गरज आहे. त्या दृष्टीने ठाकरेंच्या शिवसेनेतही फोडाफोडीचे प्रयत्न सुरूच आहेत, असं देखील यावेळी जयंत पाटील यांनी म्हटलं आहे.